नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि जोड उमाव ज्या गावामध्ये आपण आलो आहे पाथर्डी तालुक्यातील, तर ह्या बागेला तुम्हाला मागच्या वेळेस मी फ्लोचं पाणी दिलं होतं, त्याचा व्हिडिओ टाकला होता. 4 डिसेंबरला पहिलं पाणी इथे आपण फ्लोचं दिलं होतं आणि 5 डिसेंबरला आपण ठिबकने दिलं होतं, कारण ठिबक आतमध्ये आहे आणि फ्लोचं पाणी इकडे चालतं आहे. तर ताण तर खूप चांगला बसला होता. त्याच्यानंतर फुलं कसे फुटले ते आता आपण इथे बघूया. आता हे बघा, तुम्हाला जिथे चांगले फुलं आले तिथे दाखवतो आहे. काही ठिकाणी याच्यापेक्षाही लहान फुलं आहे, त्यामुळे ते दिसणार नाही व्हिडिओमध्ये. पण अशा प्रकारचा प्रत्येक डोळ्यामध्ये फुल दिसते आणि काही डोळ्यात तर दोन दोन फुलं पण आहे. आता इथे तुम्हाला बघायला मिळते की पानगळ तर झालेलं नाही, जुने पानं अजूनही आणि जुन्या पानाच्या बगलेतूनच आपल्याला फुल दिसतंय. तर यावर्षी किंवा दरवर्षीही मी सांगतच आलो आहे की पानगळ जास्त झालीच नाही पाहिजे, पान फक्त चिमाला पाहिजे. यावर्षी पानगळ होण्याचं कारण म्हणजे हे ते पानं तुम्हाला दिसते, अति थंडी. आणि आपण पाणी सोडताना पण खूप विचारपूर्वक पाणी सोडलं होतं की थंडीचा जास्त प्रादुर्भाव होऊ नये, कारण थंडीचा प्रादुर्भाव जास्त जास्त झाला तर आपल्याला फुलं निघायला त्रास होणार. आणि त्यामुळंच तर आपण इथे जे पाणी सोडलं होतं ते पाणी 4 डिसेंबरला जे सोडलं ते खूप आपण घाबरत सोडलं, म्हणजे जेणेकरून बाग फेल जायला नको. आता याच्यात तुम्हाला जे असं पाहताय तुम्ही, याच्यात सगळं झाड फुटलेलं आहे, हे लक्षात येत नाही आहे इथून. जर आता आपण याला जवळ जाऊन बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल. हे बघा, प्रत्येक नवतीमध्ये म्हणजे नवती घेऊन फुलं आलेलं आहे, त्यामुळे ते 100% टिकतं. आणि पहिलं पाणी जे आहे ते 4 नोव्हेंबरला, 4 डिसेंबरला, त्यानंतर दुसरं पाणी 13 तारखेला. दुसऱ्या पाण्यासोबत आपण सल्फर सोडलं फक्त, स्प्रे फक्त आता एकच घेतला आहे, तो पण 19 डिसेंबरला आपण स्प्रे घेतला आहे. तर स्प्रेमुळं बाग फुटतो असं काही नाही, हे तुम्हाला इथे लक्षात येत असेल. आपल्या झाडाचं स्टोरेज, आता ह्या झाडामध्ये आपण स्टोरेजसाठी काय प्रयत्न केले, ह्या बाग म्हणजे जो यावर्षी आंबेबार जे आपण इथं 1500 कॅरेट हार्वेस्ट केले आणि त्यानंतर फक्त एक 20 ते 25 दिवसाचा ताण बसला. 20 ते 25 दिवसामध्ये आपण 3 ते 4 स्प्रे स्टोरेज आणि ताणासाठी जे घेतले होते त्याचा हा फायदा आहे. म्हणजे 05234 मायक्रोट्रेन जे आपण घेतलं याला, त्याचा इथे फायदा झालेला आहे आणि त्याच्यावरच हा भाग फुटलेला आहे. कारण आता इथे आपण बेसल डोसमध्ये अजून एकही खताची गोणी टाकलेली नाही आहे. म्हणजे DAP superphosphate जे आपण टाकतो किंवा म्हणतात बरेच जणं की DAP टाकलं की बाग फुटतो, असं इथे काही टाकलेलं नाही आहे आणि तरीही बाग आपल्याला अशा प्रकारे इथे फुटलेला आहे, 100% चांगला फुटलेला आहे. तर इथून पुढं आपल्याला याला फक्त वॉटर सोल्युबल पुढच्या 15-20 दिवस वॉटर सोल्युबल देत राहणार आपण.
जे 1261 असो किंवा 06020 असो, ते कशासाठी द्यायचे? कारण सेटिंग कंप्लीट लवकर झाली पाहिजे आणि सेटिंग गळाली नाही पाहिजे त्याच्यासाठी. आणि नंतर आपण बेसल डोस भरणार आहे. आपण सांगतो तशाप्रमाणे की 2-2.5 किलोचा आपण जसा आता जो बाग फुटलेला आहे त्यानुसार 2 ते 2.5 किलोचा बेसल डोस आपण इथे भरणार आहे. पण तो जानेवारी 15च्या नंतर भरणार आहे किंवा आपण म्हणू की जानेवारी अखेरला. मग याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल की याला खताचं फुलं येणे आणि खत याचा काही एक संबंध नाही आहे. आपल्या झाडाचा स्टोरेज आधी किती आहे त्याच्यावरच आपला बाग फुटला जातो. हे सर्व झाडं एकसारखे फुटलेले आहे. बघा आता ह्या झाडामध्ये तुम्हाला थोडं कमी वाटेल, पण इथे प्रत्येक डोळ्यामध्ये जो डोळा निघू राहिला आहे तो फुल घेऊन निघतो आहे, जो निघतोय तो फुलच घेतो आहे आणि जो शांत आहे तो पुढच्या 2-3 दिवसामध्ये निघूनच जाईल. तर अशा प्रकारे आपण इथे आंबेबार फोडलेला आहे. सर्वात पहिला आंबेबार अहिल्यानगर जिल्ह्यामधला म्हणू शकतो आपण, अहिल्यानगर जिल्ह्यातील. आणि अजून अमरावती एरियामध्ये तर पाणी सुटलेलं नाही आहे. तर आताचं जे वातावरण चाललं आहे गार गरम, ह्याच्यामध्ये आंबेबार 100% फुटतो आहे. त्यामुळे ज्यांचं नियोजन पाणी फोडायचं असेल त्यांनी पाणी फोडायला हरकत नाही. आणि जो हा बाग ज्यांचा आहे त्यांचं नाव एकदा मी तुम्हाला सांगतो, शरद कराळे आणि भरत कराळे, दोघं भाऊ आहे. खूप छान उत्तम प्रकारे शेती करतात आणि शेतीमधून चांगल्या प्रकारे उत्पन्न काढतात. जेवढं झाडाकडून मिळतं तेवढंच झाडाला रिटर्न पण देतात. त्यामुळेच त्यांना दरवर्षी असा बाग फुटतो. धन्यवाद.